नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बँकेला आधार कार्ड लिंक करा, असं करा मोबाईलमधून फक्त 2 मिनिटात. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की बँकेशी जे काही आपलं अकाउंट आहे बँकेमध्ये त्याला आपण आधार कार्ड लिंक करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात मोबाईल स्क्रीनवर बँकला आधार कार्ड लिंक कसं करायचं. तर मोबाईल स्क्रीनवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी NPCL असं टाईप करायचं आहे. तुम्हाला National Payment Corporation of India ही पहिली वेबसाईट दिसेल. तर या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. थोडं लोड घेत आहे वेबसाईट. या ठिकाणी पहिलं दिसतंय कन्झ्युमर, या ठिकाणी जी प्लसचा आयकॉन दिसतंय या ठिकाणी क्लिक करायचं आहे. भारत आधार सीडिंग इनेबलर या ठिकाणी BACE या ठिकाणी क्लिक करायचं आहे तुम्हाला. थोडं लोड घेईल. या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. एंटर your आधार या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. रिक्वेस्ट फॉर आधार या ठिकाणी सीडिंग या ठिकाणी असं क्लिक करायचं आहे सीडिंगला. सिलेक्ट your bank या ठिकाणी तुम्हाला बँक सिलेक्ट करून घ्यायची आहे. तुमची जी बँक असेल ती सिलेक्ट करून घ्या. आणि या ठिकाणी सीडिंग टाईप या ठिकाणी सीडिंग टाईपमध्ये तुम्हाला फ्रेशर असं सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी अकाउंट नंबर टाकायचा आहे. तोच अकाउंट नंबर तुम्हाला कन्फर्म अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी by submit my Aadhaar number and bank account number and other details या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे असं. आणि हे कॅप्चर जशाच तसं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ही होती bank seeding status. Bank seeding कशी करायची, तर आपल्या आधार कार्डशी बँक अकाउंट कसं लिंक करायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.